बातमी समोर येते दिल्लीतून. दिल्ली एनसीआर मध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत. दहा सेकंद भूकंपाचे जोरदार असे धक्के जाणवलेत. दिल्ली, गाझियाबाद, नोएडामध्ये हे भूकंपाचे धक्के जाणवल्याचं कळत आहे. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. दिल्ली एनसीआर मध्ये भूकंपाचे धक्के जाणवले आणि तब्बल दहा सेकंद हे भूकंपाचे जोरदार असे धक्के जाणवले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे. रामराजे, काय अधिक माहिती या संदर्भात?
बिलकुल, सकाळी नऊ वाजून चार मिनिटांनी हे भूकंपाचे झटके जाणवलेले आहेत आणि केवळ दिल्लीच परिसर नाहीये तर उत्तर प्रदेश आणि नोएडाचा जो भाग आहे तिथे सुद्धा हे भूकंपाचे झटके जाणवलेले आहेत. त्याचबरोबर उत्तराखंडच्या भागामध्ये सुद्धा हे भूकंपाचे झटके जाणवलेले आहेत. दिल्ली एनसीआर मध्ये हे झटके जाणवलेले आहेत. कालपासून मुसळधार पाऊस आहे दिल्लीमध्ये आणि आता सकाळी पाऊस उघडलेला आहे. अशा वेळी भूकंपाचे झटके जाणवले जाणवले आहेत आणि हा वेळ जो आहे तो कार्यालयाकडे, वेगवेगळ्या सरकारी कार्यालयाकडे निघण्याचा नोकरदारांचा हा वेळ असतो आणि त्याच वेळेस अशा प्रकारचे झटके जे आहेत ते जाणवलेले आहेत. अनेक लोक जे ते घरामध्ये होते, घरामधून बाहेर आलेले आहेत आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ते घरातून बाहेर पडलेले आहेत. ह्या नेमकं भूकंपाचं किती रिश्टरचा भूकंप होता आणि त्याचबरोबर याचं केंद्र कुठं होतं हे अद्यापही कळायला नाहीये, परंतु जोरदार इथे भूकंपाचे झटके जाणवले आहेत.
रामराजे, प्रशासनाकडून या संदर्भात काही सूचना करण्यात आल्यात नागरिकांना?
बिलकुल, प्रशासनाकडून, कारण दिल्ली जो आहे तो असं म्हणता येईल की वारंवार तिथं भूकंप येतातच, भूकंप प्रवण हा एरिया आहे आणि त्यामुळं दिल्ली दिल्लीमध्ये एकतर की पाऊस आहे आणि दुसरं की जिथं ही झोपडपट्टी आहे, सिमेंटची झोपडपट्टी आहे, अशा ठिकाणी भूकंपामुळं इमारतीची हानी होऊ नये, जीवितहानी होऊ नये, वित्तहानी होऊ नये याची काळजी वारंवार घेण्यात येत आहे. त्यासाठी अग्निशमन दलाला तयार राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर आरोग्य खात्याला सुद्धा तयार राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अँब्युलन्स तयार ठेवलेले आहेत. बचाव कार्य, एनडीआरएफ या सर्वच टीमला अलर्ट करण्यात आलेला आहे. कारण कोणतीही जर घटना घडली, कारण पाऊस मुसळधार कालपासून सुरू आहे, त्यात जर भूकंपामुळे जर इमारत किंवा कोण एखाद्या इमारतीचं जर नुकसान झालं तर मोठी हानी होऊ शकते. त्यामुळे ज्या पडक्या इमारती आहेत किंवा ज्यांचं आयु, ज्या इमारतीचं वर्ष जे आहे ते जास्त झालेलं आहे, चाळीस पेक्षा किंवा पन्नास पेक्षा जास्त वर्षाच्या इमारती आहेत, त्यांना सुद्धा अलर्ट करण्यात आलेलं आहे. विशेष करून दिल्लीमधला चांदणी चौकाचा जो परिसर आहे तर तिथे मोठमोठ्या इमारती आहेत आणि जुन्या इमारती आहेत, त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणावर काळजी घ्यावी लागेल. आणि चांदणी चौकाचा जो परिसर आहे अतिशय वर्दळ त्या ठिकाणी असते आणि रुंद असा परिसर आहे, त्यामुळे तिथे काळजी घ्यावी लागते आणि त्यानुसार प्रशासनानं सूचना सुद्धा केलेल्या आहेत.
निश्चितच धन्यवाद रामराजे आपण दिलेली या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.